विसाव्या शतकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे महापुरुष आहेत की त्यांनी समतेवर आधारलेल्या नव्या समाज व्यवस्थेचे स्वप्न साकार केले आणि ते अखंड राहण्यासाठी प्रस्थापित समाज व्यवस्थेविरुद्ध लढा देऊन संविधान निर्मिती केली महात्मा ज्योतिबा फुले यांच्या विचार आणि कृती कार्यक्रमांना पुढे नेऊन वंचितांच्या प्रश्नांना न्याय मिळवून देण्यासाठी शेवटच्या श्वासापर्यंत त्यांनी संघर्ष केला समता स्वातंत्र्य न्याय आणि बंधुभाव हे मूल्य स्वीकारणाऱ्या समाजाची उभारणी करण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी विद्रोही चळवळी आणि लेखन केले एप्रिल रोजी अमरावती येथे इरविन चौकात भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या पुतळ्यास विनम्र अभिवादन करण्यासाठी एकच गर्दी उसळली होती यावेळी विविध प्रकारचे पुस्तक विक्री तसेच मूर्ती विक्रीची दुकाने सजली होती या प्रसंगी डॉक्टर पुतळा परिसरात आकर्षक सजावट करण्यात आली होती पुस्तकांचे स्टॉल पूजेचे साहित्य यासोबतच आपल्या मुक्तीदात्याला अभिवादन करण्यासाठी शिस्तबद्ध लागलेल्या लांबच लांब रांगा उपस्थितांचे लक्ष वेधित होत्या यावेळी आमदार सुलभा खोडके यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेस विनम्र अभिवादन केले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसरात बंदोबस्त तैनात करण्यात आला होता विविध सामाजिक संघटना तसेच या दरम्यान अभिवादनासाठी आलेल्या नागरिकांसाठी थंड पाणी सरबत अल्पोपहार खिचडी वाटप करण्याला घेऊन नियोजनबद्ध व्यवस्था केली होती याशिवाय संपूर्ण परिसराला जत्रेचे स्वरूप आले होते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकशे तेहत्तीसवा जयंतीदिनी अभिवादन करण्यासाठी इरविन चौकात भीमसागर उसळला असल्याचे चित्र या यादरम्यान दिसून आले भीम गीतांच्या शब्दाशब्दातून बुद्ध आणि आंबेडकर पुढल्या पिढीपर्यंत पोहोचले असल्याचा प्रत्यय आणून देत जय भीमचा निळाध्वज उंचावीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीदिनी अभिवादन करताना मोजू कशी उंची तुमच्या कर्तृत्वाची तुम्ही दिली दिशा माणसाला माणसाची तुम्ही देवही नव्हता ना देवदूतही नव्हता बा भीमा तुम्ही मानवतेची पूजा करणारा महामानव होता असा जणू काही संदेश प्रत्येक उपस्थितांच्या वतीने दिला जात होता विदर्भ न्यूज ब्युरो अमरावती